रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सोन्याच्या कुंडीत, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझे काय केले पान. तुळसा ग बाई तुझे काय केले पान. विठ्ठलाच्या मंदिराला रंग दिला छान. विठ्ठलाच्या मंदिराला रंग दिला छान. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझे काय केले खोड. तुळसा ग बाई तुझे काय केले खोड. देवा विठ्ठलाला बसायला केलं पीड. देवा विठ्ठलाला बसायला केलं पीड. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.
तुळसा ग बाई तुझी काय केली फांदी, तुळसा ग बाई तुझी काय केली फांदी. विठूच्या पालखीला बाई, विठूच्या पालखीला बाई दिली दांडी, विठूच्या पालखीला बाई दिली दांडी. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुला मंजुळाचा भार, तुळस ग बाई तुला मंजुळाचा भार. विठूच्या गळ्यात त्याचा शोभतो हार, विठूच्या गळ्यात त्याचा शोभतो हार. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, पंढरपुरात सोडली, पंढरपुरात सोडली. धन्यवाद.